Warud येथे भरदिवसा लॉटरी दुकानदाराची हत्या. warud येथे ऑनलाईन लॉटरी दुकान चालवणाऱ्या दुकानदाराची क्षुल्लक कारणावरून शुक्रवारी सायंकाळी 4 वाजताच्या सुमारास गळ्यात चाकू भोसकून हत्या करण्यात आली होती. पण SDOP doctor Nilesh Pande यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार प्रदीपजी चौगावकर यांनी काही तासातच आरोपी फंट्या उर्फ दीपक कावणपुरे यास मोबाईलद्वारे लोकेशन ट्रेस केल्यामुळे शेंदुरजना घाट येथून अटक करणे शक्य झाले. शुक्रवारी सायंकाळी 4 वाजताच्या सुमारास ऑनलाईन लॉटरी दुकान चालवणाऱ्या केवल सोनटक्के, वय 27 वर्षे, याच्यावर दादागिरी करून पैसे मागणाऱ्या आरोपी फंट्या उर्फ दीपक कावणपुरे ने क्षुल्लक कारणासाठी झालेल्या बातचीतीत गळ्यात चाकू खुपसून हत्या केली व तेथून फरार झाला होता. ऑनलाईन दुकान चालकाचा दुसरा भागीदार या हत्याकांडाचा साक्षीदार होता. आरडाओरड झाल्याने एकच गोंधळ उडाला व काही लोकांनी रक्तबंबाळ झालेल्या केवल सोनटक्के यास warud ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले असता तिथे त्याचा मृत्यू झाला. मृतक केवल सोनटक्के हा वाशिम जिल्ह्यातील धनज येथे राहणारा असून warudला सती चौकामागे ऑनलाईन लॉटरीचे दुकान चालवित होता, तर त्याचाच भागीदार परभणीचा आहे. तिथे आरोपी दादागिरी करून पैसे मागत होता. दुकानदाराने पैसे दिले नाही म्हणून आरोपीने चक्क दुकानदाराच्या गळ्यात चाकू भोसकून त्याचा खून केला.